आज बातमी आहे अयोध्येतलं राम मंदिर उडवून देण्यासंदर्भातली. अयोध्येतलं राम मंदिर हे बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. या धमकीनंतर अयोध्येत राम मंदिराभोवतीची सुरक्षा आता वाढवण्यात आली आहे. या घडीची मोठी बातमी आपण NDTV Marathiवर पाहताय. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची धमकी दिल्याचं समजतंय. त्यानंतर अयोध्या हाय अलर्टवर आलेली आहे. तसंच महर्षी वाल्मिकी विमानतळ आणि इतर प्रमुख ठिकाणांवरची सुरक्षा सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. या घडीची मोठी बातमी आपण पाहताय. अयोध्येतलं राम मंदिर बॉम्ब न उडवण्याची धमकी दिलेली आहे. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं ही धमकी दिल्याचं समजतंय.
त्योहार है, उसके संबंध में सभी संबंधित स्टेक होल्डर्स के साथ पीस कमेटी की बैठक कर ली गई है और सुनिश्चित करवाया जा रहा है कि जो भी दिशा निर्देश प्राप्त हैं उसमें सभी को अवगत करवा दिए गए ताकि आगामी त्योहार में सभी उन नियमों का पालन करते हुए अच्छे से त्योहार को संपन्न करा सकें। इसके अलावा यदि अयोध्या धाम क्षेत्र की सुरक्षा के संबंध में बात करें तो पूरे क्षेत्र को हमने विभिन्न एरियाज में विभाजित करके सीनियर राजपत्रित अधिकारियों के नेतृत्व में टीमों का गठन किया गया है, जिसमें हमारी विभिन्न जोन्स में हमारी सुरक्षा व्यवस्था तैनात है, जिसमें स्टेट पुलिस में हमारी डिस्ट्रिक्ट पुलिस के अलावा पीएसी के भी हमको कई कंपनीज प्राप्त हुई हैं जिनको लगा करके सुरक्षा व्यवस्था की जा रही है। जो हमारे जितने भी महत्वपूर्ण प्रतिष्ठान हैं, जो वाइटल इंस्टॉलेशंस हैं, उनके लिए अलग से सुरक्षा व्यवस्था की हमारी तैयारी है।
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी योगेश माने जोडले गेलेले आहेत. योगेश, काय उपाययोजना केल्या जातात स्थानिक प्रशासनावरनं प्रशासनाकडून, त्या संदर्भात आपल्याला माहिती मिळाली, मात्र नेमकी धमकी कशा माध्यमातून देण्यात आली? ईमेल आलाय, काही निनावी फोन आलाय आणि त्यानंतर या धमकीमध्ये नेमकं काय म्हणण्यात आलंय?
निश्चित विनोद, आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल. हिंदूचं जे श्रद्धास्थान आहे अयोध्या, राम जन्मभूमी, त्या जी पाकिस्तानची दहशतवादी संघटना आहे जैश ए मोहम्मद, त्यांनी ऑडिओ एक ऑडिओ जारी केला आणि त्या ऑडिओद्वारे धमकी दिली की आपण हे राम मंदिर आम्ही उडवून देऊ. त्यानंतर संपूर्ण यंत्रणा जी आहे ते हाय अलर्टवर आलेले आहे. कारण आपण बघितलं असेल तर गेल्या काही दिवसांमध्ये भारतात विविध ठिकाणी जे अशा प्रकारचे हल्ले जे आहेत ते झालेले आहेत. अगदीच गेल्या महिन्या गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये जम्मू आणि काश्मीरच्या साधारण तीन ठिकाणी अशाच संघटनांकडून हल्ले झालेले आहेत. त्याच्यामुळे जी ही धमकी आहे ती अत्यंत गांभीर्याने घेण्यात आलेली आहे आणि ज्या सुरक्षेच्या उपाययोजना आहेत त्या करण्यात आल्या आहेत. आणि आता लोकांच्या सुविधेसाठी एवढं मोठं तीर्थस्थळ निर्माण झाल्यानंतर वाराणसीमध्ये विमान सेवेसाठी जे विमानतळ निर्माण करण्यात आलं ते सुद्धा उडवून देण्याची धमकी आलेली आहे. एकंदर जर पाहिलं तर आता पूर्ण यंत्रणा जी आहे ती सतर्क झाली आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल योगेश. आपण पाहतोय अयोध्येतलं राम मंदिर बॉम्ब न उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महर्षी वाल्मिकी विमानतळ सुद्धा बॉम्ब न उडवून देण्याचं या धमकीत म्हटलेलं आहे.